वाव. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे खेंडाट. म्हणजे काय असतं मकर संक्रांतीचा हे भोगी.
भोगी.
आज आहे भोगी. भोगी स्पेशल आपण काय काय भाजी आहेत त्याच्यात सांगा बरं मित्रांनो कमेंट करून. वांगं दिसतंय, वाटाणा दिसतंय, पापडी दिसते, शेवगा दिसतोय, अजून काय गाजरं दिसतंय, ते पापडी झाले, घेवडा आहे मित्रांनो लय.
पापडी.
आणि आता वांगे चिरून आहे टाकतेच अजून. आणि इकडं आपण ठेवलंय पाणी गरम करायला. ते धुवायचं का पाणी गरम याच्यात मग?
नाही. हो, ठेवलं.
ओके. तर मित्रांनो बघू शकता किती भारी वाटतंय आज. आज भोगी आहे आपल्या घरी, मस्त असा मिक्स भाज्याची भोगी. तर आता थोडंसं शेंगदाणा टाकलं तर मित्रांनो मस्तपैकी मिक्सिंग मिक्स भाज्या आज. मित्रांनो आता बोरं टाकायला लागलो आपण मस्तपैकी. आतोळी काढायची, बोरं टाकायला लागलोय. बारकी बोरं भेटली नाही तर म्हणून मोठी टाकायची. तर मित्रांनो आता एक टमाटर दमादमानं सगळं ॲड होत चाललेलं आहे, एक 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 वस्तू. टमाटर. तर आता ॲड करतो एक बटाटा मस्तपैकी. वा, गोरो गोरो पान बटाटा टमाटर लाल लाल रक्तागत टमाटर होत है ना. कसं दिसतंय बघा मित्रांनो. आता झाक सगळ्या टाकलेल्या आहेत मित्रांनो. आता याच्यामध्ये काय काय टाकलं आहे?
पालक, शेपू, मेथी, कांद्याची पात,
अरे बाप्पा बाप्पा, आता सगळं झाकूनच गेलं.
चुका.
चुका पण आहे का? तर मित्रांनो आता लागलोय आपण मस्तपैकी धुवायला. आता हे धुवून घेतील मिस्टर. तर मित्रांनो हे धुवून आणलेलं आहे आणि अजून त्यात पाणी आम्ही मिक्स करून ठेवलं आहे थोडंसं. आता डायरेक्ट गॅसवर, गॅस चालू केलेला आहे, आता टाकायचं. बघा धुलेलं आहे तरी अजून डबल थोडंसं आहे, हे करतेच. तेल टाकायला सुरुवात केलेलं आहे मित्रांनो. आता तेल आपल्या भाजीच्या नुसार तेल टाकणं जरुरी आहे, है ना?
हम्म.
जेवढी भाजी असेल तेवढी टाका तेल, जास्त टाकू नका ना कमी टाकू नका, लिमिटमध्ये. काय येतं जिरं,
जिरायचं.
जिरं टाकलं नाचायला, हळद टाकली कलर लावायला, आता भाजीपाला टाकायला लागले शिजायला, है ना? या मस्त.
बसणार
हा वाव, उघडगच भरलं.
लोचा झालेला आहे मित्रांनो आमचा. हे बघा, एवढी भाजी अजून उरली आहे, बघूल गच्च भरलेला. आत्ता आत्ता काय करायचं, शिजून खाली जातच, पण आता शिजायला ठेवायचं कसं.
शिजून खाली जाईल तर पाहिजे. हे का असं?
तर मित्रांनो तुम्ही मोठं बघूल घ्या, आम्हाला दाबा लागतंय. अशा तऱ्हेने आता भरलं भगोलं गच. आणि आता या भगोल्यात सगळ्या वस्तू तर गेल्या त्या, थोडं थोडं राहिलंय तर ते जाईल, अशी काय टेन्शन घेऊ नका. आपण आम्ही लेट टाकलाय मित्रांनो भोगीमध्ये
हम्म. त्या पाटीच आहे.
पातीचा कांदा बघू शकता किती भारी दिसते. शिक लावले आम्ही शिक आलेला आहे मित्रांनो मस्त की. याचा मान असतो आज है ना.
हम्म.
तीळ बघा, तीळ.
भाकरीला लावायचं.
ओके, तिळाची भाकर बी असते का आज?
हम्म.
बघू शकता कसा आहे. मिक्स करायला लागलेलो आहे आता दमादमान मित्रांनो आम्ही. पकडलं घे की जवळ तर झाकून ठेवलंय मित्रांनो. नवीन टेक्निक आहे आमच्या इथं मिक्स करायची. आता तुम्ही बघू शकता कसं आम्ही मिक्स करणार. बघा अशी टेक्निक पाहिजे. मिक्स झाला असं आता बघू खोलून आपण. या कसं आहे झालेला आहे मिक्स. आता आता यात टाका थोडंसं मीठ आणि चटणी. झालं, झाकून ठेवायचा कार्यक्रम. आता टाकायची चवीनुसार चटणी, एक चमचा, दोन चमचे, आम्ही तीन चमचे टाकलेत. अयो चार चमचे टाकले मित्रांनो, चार भरून ते पण. आता मीठ किती टाकतात बघू आपण. मीठ टाका सुरुवात केलेली आहे आमच्या आईनं. आता एक चमचा, दोन चमचे, दोन चमचे बस, अडीच.
भाकरीत बी मीठ टाकायचं ना.
हा बघा भाकरीचं बी मीठ असतात, सॉरी. कसं आहे मिक्सिंग चालू झाला. आता भाजी शिजायला लागलेल्या माझा माणूस सगळ्या भाज्या थोडं साय जड लागतंय मित्रांनो थोडंसं, <laughs> भाज्याला येते है ना.
हम्म.
लय ताण देतोस मला.
डबवाले ते जास्त करावं लागतं.
बा
अजून शेंगदाण्याचा कूट टाकायला जरा हे झालं का?
हम्म हम्म मागाशी भगोलं भरलेला, आता अर्ध झाला.
व्हेजिटेबल मिक्स व्हेज भाजी स्पेशल सातारी भाजी. काय काय त्यासाठी आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे. हे झाकून असं ठेवायचं दहा मिनिटासाठी.